GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. कोणती ती बातमी आहे आणि लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील आणि नवनवीन अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहता येतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत निवडणुकीनंतर डिसेंबरचा सहावा हप्ता जो आहे तो कधी मिळणार, त्याचं स्वरूप कसं असणार या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या. आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि मीडिया रिपोर्टनुसार लाडक्या बहिणींना सहावा हप्ता जो आहे, अर्थात हा वाढीव हप्ता असणार आहे, 600 रुपये जे आहेत याच्यामध्ये ॲड होणार आहेत आणि 2100 रुपये जे आहेत ते 15 डिसेंबरनंतर मिळणार आहेत असं विश्वसनीय सूत्राकडून समजतं. अर्थात आता 2.5 लाख उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा तपासणी होणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे आणि ज्यांच्या सरकारी योजना सुरू आहेत त्यांची छाननी होणार आहे. आणि या संदर्भात ज्या अर्जांची तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्याच अर्जांची काय होणार आहे, त्याच अर्जांची उलट तपासणी होणार आहे, छाननी होणार आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यास काय करावं, तर या संदर्भात लाडक्या बहिणींना स्वतःचं नाव लाभार्थ्याच्या लिस्टमध्ये आहे का नाही ते पाहावं. नाव लिस्टमध्ये नसल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. आपलं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते तपासून बघावं. ऑनलाईन बँकिंगच्या मदतीनं खात्यात पैसे आले का ते पाहावे आणि जर यानंतरसुद्धा तुम्हाला जर पैसे आलेच नसतील तर 181 हा हेल्पलाईन नंबर आहे आणि या हेल्पलाईन नंबरवरती आपण कॉल करून तक्रार दाखल करू शकता आणि या आपल्या योग्य तक्रार असेल तर त्या तक्रारीचं निरसन होईल आणि आपले बँक अकाउंटमध्ये आपल्या बँक अकाउंटमध्ये आपली रक्कम जी आहे ती जमा होईल. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली माहिती होती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, महत्त्वपूर्ण अपडेट्स होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.